नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाडका भाऊ आहेत तर यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर याच योजनेअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये तब्बल 3300 उमेदवारांचे कौशल्य वृद्धिंगत होणार आहे. तर नवीन भरती आहे. तर तुम्ही पाहू शकता की मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये वयवर्ष 18 ते 45 वयोगटातील उमेदवारांचे कौशल्य वृद्धिंगत करून त्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी प्राप्त करून देण्याकरता किमान कौशल्य विकसित कार्यक्रम यांच्यासाठी सन 2024-25 ही योजना पाहू शकता की नवीन योजना आहे, किमान कौशल्य विकास कार्यक्रम सन 2024-25. तर यामध्ये जिल्हा नियोजन समितीतर्फे कौशल्य विकास विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, सन 2024-25 मध्ये या कालावधीमध्ये जिल्ह्यातील तब्बल 3300 उमेदवारांचे कौशल्य वृद्धिंगत करण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने अधिकृत संस्थांना तुकडी वाटप करण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की कोणकोणते जॉब्स असणार आहेत. कृषी रिलेटेड असणार आहेत, एरोस्पेस अँड एव्हिएशन, त्यानंतर ऑटोमोटिव्ह, त्यानंतर ब्युटी अँड वेलनेस, त्यानंतर कॅपिटल गुड्स, त्यानंतर बांधकाम, त्यानंतर electronics, hardware, gems and jewellery, त्यानंतर हेल्थकेअर, इन्स्ट्रुमेंट, त्यानंतर ITI, माध्यम आणि मनोरंजन, त्यानंतर पर्यटन आणि आदरातिथ्य, त्यानंतर ऊर्जा या क्षेत्रामध्ये हे जे विविध क्षेत्र आहे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या कंपनीज असतील किंवा इतर ऑफिसेस असतील तर याच्यामध्ये हे रोजगार 3300 दिले जाणार आहेत. तर यामध्ये ठिकाणं देखील देण्यात आले आहेत. तर यामध्ये मुंबई उपनगर जिल्ह्यातील दहिसर, बोरिवली, कांदिवली, मालाड, अंधेरी, गोवंडी, चेंबूर, मुलुंड, कुर्ला या भागातील प्रशिक्षण संस्थांमध्ये किमान कौशल्य विकास कार्यक्रम हा राबवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सदरची योजना राबवण्यात येणार आहे. जर या जवळपासचे जे अनेक युवक युवती असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता पाहू शकता की जिल्ह्यातील रहिवासी व किमान 10वी व 12वी उत्तीर्ण असलेले उमेदवार या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. तर लक्षात घ्या, या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र मुंबई उपनगर, तर येथे ॲड्रेस देखील देण्यात आला आहे. ॲड्रेस आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देण्यात आलेला आहे. तर या ॲड्रेसवरती संपर्क साधण्याचे आवाहन मुंबई उपनगरचे सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र शैलेश भगत यांनी केले आहे. तर अशा प्रकारे ही नवीन संधी उपलब्ध झालेली आहे. मुंबई या ठिकाणी पाहू शकता की नवीन योजना, तर याचं नाव देखील देण्यात आले आहे की किमान कौशल्य विकास कार्यक्रम 2024-25 ही योजना राबवण्यात येत आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिलेल्या संपर्क क्रमांक असेल किंवा ठिकाण आहे तर या ठिकाणी चौकशी करायची आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.